नमस्कार, Damayantis Kitchen या आपल्या रेसिपी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक किलो प्रमाणामध्ये बेडेकर लोणचाचा मसाला वापरून लोणचं कसं बनवायचं हे पाहणार आहोत. तर हे लोणचं मी आज एक किलोच्या प्रमाणामध्ये बनवले आहे. घरगुती मसाला ज्यांना बनवायचा नाही ते रेडीमेड मसाला वापरून लोणचं बनवू शकतात. आज आपण बेडेकर मसाला वापरून हे लोणचं बनवले. तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक किलो कैरी घेतलेली आहे. कैरी घेताना आपल्याला पूर्णपणे झालेली घ्यायची आहे, म्हणजे ज्याचं साकं तयार झालेलं आहे अशी कैरी घ्यायची आहे, जेणेकरून आपलं लोणचं जास्त काळ टिकतं आणि खराब होत नाही. तर पहा, कैरी आणल्यानंतर ती आपल्याला रात्रभर तरी पाण्यात भिजत ठेवायची किंवा तीन ते चार तास तरी पाण्यात भिजत ठेवायची, जेणेकरून याला जो चीक असतो लागलेला तो सर्व निघून जातो आणि लोणचं आपलं जास्त काळ टिकतं, खराब होत नाही. तर पहा, सर्व कैऱ्या मी पाण्यातून काढून घेतल्या. ती आपल्याला एखाद्या सुती कपड्याने किंवा कॉटनच्या कपड्याने व्यवस्थित कोरड्या करून घ्यायच्यात. याला कुठलाही ओलसरपणा राहता कामा नये. तर दुसऱ्या आपण एखाद्या कोरड्या प्लेटमध्ये किंवा ओलसर नसलेल्या प्लेटमध्ये या कैऱ्या व्यवस्थित पुसून किंवा कोरड्या करून घेऊयात आणि बाजूला ठेवूयात. तर सर्व कैऱ्या आपल्याला अशाच पद्धतीने कॉटनच्या कपड्याने व्यवस्थित पुसून घ्यायच्यात. नंतर आपल्याला या कैऱ्या फोडून आणायच्यात. जर तुमच्याकडे घरामध्ये फोडण्याची साधन असेल तर घरी फोडा किंवा विकत देखील या फोडून मिळतात, तर बाहेरून फोडून आणल्यात तरी चालेल. तर पहा, ह्या कैऱ्यांच्या ज्या आहेत फोडी त्या मी घरीच बनवलेल्या आहेत. तर कैऱ्या फोडल्यानंतर याच्यामध्ये कोय आणि त्याचा काचोळ असतो खाली, तर तो काढून घ्यायचा आहे. तर सर्व फोड्यांचे आपल्याला कोय काढून घ्यायचे, म्हणजे आपलं लोणचं खराब होत नाही. तर आता सर्व फोडींच्या मी कोय जी आहे ते काढून घेतली आहे. आता या फोडी आपल्याला व्यवस्थित अशा पुसून घ्यायच्यात. याला फोडल्यानंतर काही कचरा वगैरे लागलेला असेल तर तो निघून जावा म्हणून आपल्याला प्रत्येक जी फोड आहे ती एखाद्या कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायची, म्हणजे लोणचं आपलं खराब होत नाही, जास्त काळ टिकतं. नंतर आपल्याला या फोडी पुसून व्यवस्थित एखाद्या कॉटनच्या कपड्यावर किंवा कुठल्याही कपड्यावर सुकायला ठेवायच्यात. कमीत कमी पाच ते सहा तास तरी आपल्याला या फोडी सुकवून घ्यायच्या आहेत. तर ह्या ज्या फोडी आहेत कैरीच्या त्या आपल्याला सुकवताना सावलीमध्ये सुकवायच्यात, उन्हामध्ये वाळवायच्या नाहीत. तर तुम्ही या चार ते पाच तर तास तरी सुकून घ्या किंवा रात्रभर सुकवायला ठेवल्या तरी चालतील. नंतर सकाळी उन्हामध्ये एक तास तुम्ही याला ऊन देऊ शकता. फार वेळ ठेवायचे नाही, कैऱ्या फक्त सुकवायच्यात, आपल्याला वाळवायचे नाही. नंतर याच्यामध्ये आपल्याला एक मोठा चमचा भरून हळद आणि दोन मोठे चमचे भरून मीठ घालायचे. मीठ तुम्ही थोडंसं अर्धा चमचा आणखी याच्यामध्ये घालू शकता, म्हणजे लोणचं आपलं जास्त काळ टिकतं, खराब होत नाही. नंतर हळद आणि मीठ या लोणच्याच्या फोडीला व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे.
हळद देखील तुम्ही इथे मी एक मोठा चमचा भरून घातली आहे, तुम्ही हवं असेल तर आणखी अर्धा चमचा याच्यामध्ये जास्त घालू शकता. तर आता आपलं हळद मीठ लावून झालेलं आहे, आपण याच्यामध्ये थोडी मोहरीची डाळ घालू. तर इथे मी दोन मोठे चमचे भरून याच्यामध्ये मोहरीची डाळ घातली आहे, तुम्ही आवडत असेल तर थोडी जास्त देखील घालू शकता. तर आता आपल्याला याच्यामध्ये बेडेकर लोणचं मसाला घालायचा आहे. तर इथे मी तीन मोठे चमचे भरून बेडेकर लोणचं मसाला घेतलेला आहे किंवा अर्धी वाटी लोणचं मसाला इथे मी याच्यामध्ये घातलेला आहे. तर एक किलो कैरी होती त्याची मी सुकून फोडी सुकून घेतलेले आहे. ते यासाठी तीन मोठे चमचे भरून मी लोणचं मसाला घातलेला आहे. तुम्ही आवडीनुसार कमी किंवा जास्तही घालू शकता. तर इथे मी तीन मोठे चमचे भरून लोणचं मसाला याच्यामध्ये घातला आहे. नंतर आपल्याला या कैरीच्या फोडी झाकून एक दिवस अशाच ठेवायच्या, जेणेकरून हा मसाला या कैरीच्या फोडीला व्यवस्थित लागतो आणि याच्यामध्ये व्यवस्थित असा मुरतो. तर नंतर आपल्याला काय करायचं आहे, एक मोठी वाटी भरून तेल कडकडीत गॅसवर गरम करायचे आहे मीडियम टू लो फ्लेमवर, आणि नंतर हे आपल्याला तेल पूर्णपणे थंड करून घ्यायचे आणि या लोणच्याच्या फोडीमध्ये घालायचे. तर इथे मी तेल गरम करताना दाखवलेलं नाही, पण एक मोठी वाटी भरून तेल मी गरम करून घेतलं होतं. हे आपल्याला पूर्णपणे थंड करायचे आणि मग या लोणच्याच्या फोडीमध्ये घालायचे. इथे मी एक वाटीच तेल घातलेलं आहे, तुम्ही आवडीनुसार कमी जास्त घालू शकता. तर इथे मी कमी तेलाचा वापर केलेला आहे, एक किलोसाठी एक वाटी तेल याच्यामध्ये घातले. कैरीच्या फोडी आपण सुकून घेतल्यानंतर लोणचं फार काळ टिकतं, खराब होत नाही. त्याच्यामुळे सांगितलेल्या छोट्या छोट्या टिप्स फॉलो करून हे लोणचं तुम्ही नक्की करून पहा, अजिबात याला बुरशी येत नाही किंवा हे खराब होत नाही. तर तेल मी आता रात्रीच गरम करून घेतलं होतं, हे सकाळी पूर्णपणे थंड झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे. तेल असतं ते आपल्याला गरम असताना घालायचं नाही, नाही तर आपलं लोणचं खराब होऊ शकतं आणि त्याला बुरशी देखील येऊ शकते. त्याच्यामुळे लोणच्यामध्ये तेल घालताना ते तुम्ही जेव्हाही गरम कराल तेव्हा ते पूर्ण थंड झाल्यानंतरच याच्यामध्ये घालायचं. तर पहा लोणच्यामध्ये आपला मसाला जो आहे तो व्यवस्थित मुरलेला आहे आणि याला व्यवस्थित लागलेला आहे. तर आता आपलं हे लोणचं जे आहे ते बनून तयार आहे. तर या पद्धतीने तुम्ही रेडीमेड बेडेकर लोणचं मसाला वापरून लोणचं बनव बनवू शकता. जर तुम्हाला घरगुती मसाला वापरून लोणचं बनवायचं असेल तर त्याची लिंक किंवा व्हिडिओ मी I बटनमध्ये दिलेला आहे, तो देखील नक्की पहा. आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर पहा आपलं लोणचं बनवून तयार आहे. तर आता आपण हे एखाद्या बरणीमध्ये भरून ठेवू. तर इथे मी एक काचेची बरणी स्वच्छ धुवून उन्हामध्ये व्यवस्थित अशी सुकवून घेतलेली आहे. तर बरणी घेताना फार वेळ उन्हात ठेवायची नाही, व्यवस्थित अशी कोरडी करून घ्यायची, म्हणजे याला तडा जात नाही. फक्त ओर बरणी जी आहे ती आतमध्ये ओली राहता कामा नये, ती व्यवस्थित अशी कोरडी करायची. तुम्ही प्लास्टिकची बरणी देखील वापरू शकता, ती देखील तुम्हाला घेताना पूर्णपणे अशी व्यवस्थित कोरडीच करून घ्यायची, म्हणजे आपलं लोणचं खराब होत नाही. तर सर्व लोणचं आपण आता या बरणीमध्ये भरून घेऊ.
तर पहा, आपलं एक किलो प्रमाणामध्ये बेडेकर लोणचं मसाला वापरून हे लोणचं बनवून तयार आहे. तर लोणचं आपण बरणीमध्ये भरल्यानंतर याला आपल्याला कमीत कमी दहा ते पंधरा दिवस तरी रोजच्या रोज हलवायचे, म्हणजे आपलं लोणचं जे आहे ते खराब होत नाही. तर या पद्धतीने हे लोणचं तुम्ही करून पहा. रेसिपी आवडल्यास लाईक करा. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत. धन्यवाद.